नमस्कार महाराष्ट्र. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आहे मंगळवार, दिनांक 30 डिसेंबर 2025 आणि आजची काय नवीन माहिती आहे, काल काय घडलेलं आहे, तालुक्यांकडून काही माहिती आलेली आहे का, तसेच तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच माहिती आपण दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा, काल आपण तुम्हाला माहिती सांगितलेली होती की काल जे आहे तर ते सरकारकडे काहीही आता विशेष काम नसल्याकारणामुळे सरकारने जे आहे तर ते म्हणजे सरकारकडे नाही म्हणतात, जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे कुठलंही विशिष्ट काम, दररोजचे जे नेहमीचे काम आहे ते सोडता असं कुठलंही विशिष्ट टास्क नसल्यामुळे काल काम करणे म्हणजे पैसे वितरणावरती जी प्रक्रिया आहे तर ते करणे अपेक्षित होते. आणि त्यानुसारच काल आम्ही चौकशी केली असता दिनांक 29 डिसेंबर 2024ला तालुका स्तरावर चौकशी केली असता बऱ्याच ठिकाणाहून अशी माहिती मिळालेली आहे की सर आमचे काम चालू आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसात अनुदान वितरण केले जाईल. आता तुम्ही मला परत प्रश्न विचाराल की सर तुम्ही काल देखील असंच म्हटलेलं होतं, या आधी देखील असंच म्हटलेलं आहे. तर होय, बरोबर आहे, तुमचं देखील काही चुकलेलं नाही, तुम्ही जे म्हणत आहात ते अत्यंत बरोबर आहे, परंतु आम्हाला जी माहिती मिळालेली आहे तर तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर त्यांनी सांगितलेलं आहे की 2 ते 3 दिवसात अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होईल आणि लवकरच तुम्हाला अनुदान येईल. काही तालुक्यांना आम्हाला जी माहिती मिळालेली होती त्या आधारावर बुधवारपर्यंत तारीख दिलेली आहे. काही तालुक्यांची 3 ते 4 तारीख अशी देखील तारीख आपण दिलेली आहे. तर त्या तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा, तुम्हाला अनुदान येऊन जाईल. परंतु ते कुठली तारीख आहे आता वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या तालुक्यांच्या तारीख आपण पाहिलेले आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट ही आहे की बऱ्याच लाभार्थ्यांच्या अशा कमेंट्स येत आहेत, फोन येत आहेत की सर तुम्ही म्हणत आहात पैसे येईल, परंतु शासनाने तर GRच अद्याप काढलेला नाही, तर पैसे कसे येणार? तर हा एक मोठा प्रश्न आहे. या विषयावर मी ज्या दिवशी मेसेज आलेला होता त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलेलं होतं. कदाचित हे एक चाल देखील असू शकते, काहीतरी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न देखील विभागाकडून सरकारकडून केला जाऊ शकतो. त्यामुळे आता हे खरं काय हे सरकारच सांगू शकेल. त्यामुळे आपण वेट अँड वॉच करणं जे आहे तर तेच योग्य ठरेल.
कारण याआधी देखील अशा प्रकारे एकदा मेसेज आलेला होता आणि अनुदान आलेले नाही. तर GRच आलेलं नाही तर पैसे किती येणार, किती लाभार्थ्यांना येणार आणि काय येणार याची माहिती आता सध्याला जे आहे तर ते आपण सांगू शकत नाही, कारण सरकारनेच किती कोटी रुपये मंजूर केलेले आहे त्याविषयी माहिती दिली नाही तर आपण कुठे म्हणजे तुम्हाला काहीही माहिती सांगण्यात काहीही अर्थ नाही. ठीक आहे, तर बरेच लाभार्थी जे आहेत तर ते विचारत होते की सर अनुदान वितरणाची प्रक्रिया कशी सुरू होणार, कारण GR आलेला नाही. तर ही माहिती आहे, कारण GR जर आलेला नाही तर पैसे थोडेसे वितरण करणे कठीण होते. त्यामुळे किती रुपये आहेत, कोणाला किती रुपये द्यायचे, कोणत्या योजनेसाठी किती रुपये मंजूर झालेले आहेत, हे सर्व कठीण होत असतं, म्हणजे ते शक्य होत नाही. त्यामुळे आता काय आहे ते सरकारच योग्य प्रकारे सांगू शकेल. ठीक आहे, त्याचबरोबर काही लाभार्थी जे आहेत तर ते आत्ता DBT upload करण्याचं काम जे आहे तर ते करत आहेत. अशा सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्ही 24 तारखेच्या नंतर DBT केलेलं असेल, आत्ता आत्ता केलेलं असेल 25च्या नंतर, तर तुम्हाला जे आहे तर ते अनुदान डिसेंबर महिन्याचे वाढीव अनुदान मिळणार नाही, पुढे जानेवारीच्या पुढे तुम्हाला वाढीव अनुदान मिळेल. ठीक आहे, कारण बरेच लाभार्थी आत्ता जे आहे तर ते ऑथेंटिकेशन किंवा जी काही प्रोसेस आहे, आता लाभार्थ्यांची पण त्यामध्ये काही चुकी नाही, कारण त्यांना जेव्हा माहिती होत आहे तर तेव्हाच ते जे आहे तर ते या प्रश्नाकडे वळत आहेत आणि या प्रश्नावरती लक्ष देत आहे. असं नाही आता लाभार्थ्यांना कसं पैसे 2-3 महिन्यापासून मिळालेले नाही आहे, मग जेव्हा पैसे मिळत नाही तेव्हा लाभार्थी माहिती बघतात आणि त्यानंतर ते फॉलो करतात. तर त्यामध्ये लाभार्थ्यांची देखील काही चूक नाही आहे, परंतु ज्या नवीन लाभार्थ्यांनी आत्ता आत्ता केलेलं आहे 24-25च्या नंतर, 24 डिसेंबर 25 डिसेंबरच्या नंतर अशा लाभार्थ्यांना डिसेंबरचे पैसे वाढीव न मिळता जानेवारीचे वाढीव अनुदान मिळणार आहे. आता ते पूर्ण लाभार्थ्यांना मिळणार नाही, तर दिव्यांग पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना ते मिळेल. ठीक आहे, बाकी जे काही आपले लाभार्थी आहेत, विधवा महिला आहेत, आजारीग्रस्त आहेत, त्यानंतर इतर जे काही सर्व आहेत, अशा लाभार्थ्यांना अनुदान 1500 रुपये, तसेच दिव्यांग जे पात्र दिव्यांग आहेत अशा दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार आहे. आता ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे 2500 मिळालेले नाही आहे त्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे 2 महिन्याचे पैसे येणार आहे का, की याविषयी काय आहे, याविषयीची अधिकृत कुठेही घोषणा केलेली नाही आहे. त्यामुळे आपण त्या विषयावर न बोललेलंच बरं आणि त्याविषयीची अधिक माहिती जी आहे तर ती आपण घेऊन तुम्हाला सांगणार आहोत. याआधी देखील माहिती सांगितलेली आहे की अशी सरकारने कुठेही घोषणा केलेली नाही, त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. बऱ्याच अफवा मार्केटमध्ये पसरत आहेत आणि त्यामुळे लाभार्थी नेहमी फोन करून विचारतात की सर जे आहे तर ते मी असं ऐकलेलं आहे, हे योग्य आहे का, मग आम्हाला 2 महिन्याचे पैसे मिळेल का, मग आम्हाला 3 महिन्याचे पैसे मिळेल का. तर तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला 2-3 महिन्याचे न मिळता तुम्हाला एकच महिन्याचे पैसे जे आहे तर ते सरकार देण्याचा विचार करत आहे. कारण एकाच महिन्याचा सध्या तरी GR सरकारने काढलेला नाही, त्यामुळे 2-3 महिन्याचा विचार जो आहे तर तो खूप लांबवरचा आहे, त्यामुळे हे थोडेसे जे आहे तर ते कठीण आहे.
तर अशा प्रकारे जे आहे तर ते तुमच्या सर्वसाधारण सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर काही आपले नेहमीच श्रोता आहेत तर त्यांच्याकडून देखील प्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये आपण त्या प्रश्नांची उत्तरे आता पाहूया. आजची पहिली प्रतिक्रिया पाहूया आपण. मला दिसते इथे सुरेश पवार म्हणतात, सर तुम्ही व्हिडिओ खूप चांगले बनवता, धन्यवाद, नमस्कार. तर धन्यवाद, तुम्ही श्रोता आहात म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचवत असतो. सर ठाणे जिल्ह्यात कधी येणार आहे? तर ठाणे जिल्ह्याची जी तारीख आहे तर ती अधिकृत तारीख जी आहे तर ती अधिकृत म्हणू शकत नाही मी तुम्हाला. आमच्या माहितीनुसार जी तारीख आहे तर ठाणे जिल्ह्यातील काही तालुक्यांच्या, जसं अंबरनाथ झालं, त्यानंतर मुरबाड आहे, कल्याण आहे, भिवंडी आहे, तर याची माहिती मी याआधी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे ते रिपिटेशन आपण करणार नाही. तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आधीचे, त्यामध्ये तुम्हाला ती माहिती मिळेल. ठीक आहे. नेहमीच श्रोता महेंद्र सपकाळ आहेत. नमस्कार सर, धन्यवाद. नमस्कार महेंद्रजी. बरीच श्रोता आपली नेहमी व्हिडिओ पाहत असतात आणि आपल्या प्रतिक्रिया जे आहे तर त्या देत असतात. फिक्स डेट काय आहे मला सांगा, अजून पर्यंत अनुदान मिळालेले नाही डिसेंबरचे, असा प्रश्न जे आहे तर ते विचारलेला आहे तुषार यांनी. तर तुषारजी, फिक्स डेट सरकारने सांगितलेली नाही आहे. तुम्ही जे आहे तर ते पुढील 3 ते 4 तारखेपर्यंत वाट बघा, अनुदान येण्याची जे आहे तर ते शक्यता आहे. ठीक आहे. अशा प्रकारे बरेच प्रश्न माझ्या पुढे आहेत, ज्यामध्ये मी बुलढाणा जिल्ह्यातील आहे, माझे अनुदान आलेले नाही, असा प्रश्न जो आहे तर तो दौलत वाघ यांनी विचारलेला आहे. निश्चितच दौलतजी, लवकरच अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महेश वागवे असं त्यांचं नाव आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे मिळून पेन्शन येणार आहे का? तर महेशजी, तुम्हाला सांगू इच्छितो डिसेंबरचे अनुदान येणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर याविषयी सरकारने अद्यापही कुठेही सांगितलेलं नाही आहे. नोव्हेंबर 2024चे देखील पैसे बऱ्याच लाभार्थ्यांचे अद्याप मिळालेले नाही आहे. तर नोव्हेंबर 2025चे येईल की नाही याविषयी जे आहे तर ते आपण आताच सांगणार नाही, तुम्हाला पुढे माहिती घेऊन सांगूया. परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो की अद्याप सरकारने अधिकृत म्हणजे जे सरकारी असतात ना तर त्यांच्यानुसार अधिकृत घोषणा केलेली नाही की तुम्हाला आम्ही नोव्हेंबरचे पैसे देऊ अशा प्रकारे. ठीक आहे. तर ते डिसेंबर महिन्याचे जे अनुदान आहे तर ते एका महिन्याचे ते तुम्हाला येऊन जातील. ठीक आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे न येता एका महिन्याचे येतील, सध्या तरी अशी माहिती उपलब्ध आहे.
तालुका परतूर, जिल्हा जालना येथे कधी येणार आहे? बुधवारी अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होईल आणि 4 तारखेपर्यंत अनुदान येणे अपेक्षित आहे. आता आपण वेट अँड वॉच करणंच गरजेचं आहे. बुधवारपासून सुरू होईल प्रक्रिया आणि 4 तारखेपर्यंत तुम्हाला येईल. सर, मी माहूरगडवरून डिसेंबर जानेवारी महिन्याचे एकत्र पैसे मिळणार का? तर बघा, गणेश धोंडगा काहीतरी नाव आहे यांचं, गाढेकर आहे शायद, गणेश गाढेकर. गणेशजी, तुम्हाला सांगू इच्छितो, 2 महिन्याचे पैसे जे आहेत ते एकत्र येणार नाही याआधी मी सांगितल्याप्रमाणे, कारण याविषयी कुठेही अधिकृत घोषणा, ऑफिशियल नोटीस जे आहे तर ते सरकारने अद्यापही काढलेली नाही. त्यामुळे 2 महिन्याचे पैसे एकत्र येतील असे मला तरी वाटत नाही, कारण 1 महिन्याचेच पैसे देताना सरकारला जे आहे तर ते सरकारची दामछाक होती आहे, तर 2 महिन्याचे थोडंसं कठीण आहे, पण आपण वाट बघूया, येईल तर चांगलंच आहे. धन्यवाद सर. असं आपल्याला विलास जे आहे तर ते गोधल यांचं म्हणणं आहे. नमस्कार, धन्यवाद विलासजी. तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर कधी येणार आहे? यांचं नाव आहे सुरेखाजी असं त्यांचं नाव आहे. तर सुरेखाजी, तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जे आहे तर ते 3 ते 4 तारखेपर्यंत वाट बघा आणि अनुदान तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे <clears throat> बरेच प्रश्न व्हॉट्सॲप, Telegram आणि इतर माध्यमातून देखील आलेले आहे. अशा सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, तालुक्याची जी आहे तर ती यादी आपल्याकडे आली की आपण लगेच प्रसिद्ध करत असतो. त्यानुसार आता आज ज्या तालुक्यांची माहिती मिळणार आहे त्याची यादी आपण पुढे प्रसिद्ध करणार आहोत. परंतु जी माहिती काल उपलब्ध झालेली आहे, काल दिनांक सोमवार दिनांक 28, क्षमा असावी, दिनांक 29 डिसेंबर रोजी जी माहिती उपलब्ध झाली तर ती माहिती अशा प्रकारे होती की काही तालुक्यांनी अशी माहिती दिली आहे की पुढील 2-3 दिवसात अनुदान येईल, आमची प्रक्रिया चालू आहे, अशी माहिती दिलेली आहे. आता एक्झॅक्ट कुठल्या तालुक्याला 4 तारखेला 5 तारखेला येणार आहे, त्यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आजच्यापुरतं इथेच निरोप घेऊया. धन्यवाद, नमस्कार.